मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव कालवडीच्या बाजारामध्ये. तर चला आपण आयुष भाईच्या दावणीवरची मुलाखत घेऊ. नमस्कार आयुष भाई, किती आणलेले आज?
नमस्कार. आमच्याकडं सगळे अठरा वीस होते.
अठरा वीस होत्या का? मग किती राहिले आता?
आता काय सहा राहिले.
सहाच राहिले का फक्त?
सहाच राहिले.
अं, काय किमतीचे आहे बरं?
आता हे सांगायला पंधरा हजार आहे, द्यायला कमी जादा होईल.
फान फायनल सांगा ना एक.
बारा तेराचे भाव.
बारा तेराच्या का? आणि किती महिन्याची आहे आता या?
सात सात आठ आठ महिने.
सात सात आठ आठ महिन्याच्या. पाहू शकता मित्रांनो, सात सात आठ आठ महिन्याच्या कालवडी आहे. सांगायला पंधरा हजारचा भाव आहे, पण अं, द्यायला दहा बारा अकरा भाव बाराच्या भाव निभाव होईल. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर, आया सय्यद म्हणून नाव आहे.
सत सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर, I S Syed.
चव्वेचाळीस बावीस
चालेल मी घोडेगावचे.
घोडेगाव.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही लोणी करतो, घोडेगाव करतो, अजून काष्टी करतो.
हां, लोणी, घोडेगाव, काष्टी दोन तीन बाजार करता आपण.
ते माल
माल कुठालचा असतो आपला?
आपला खेड्यापाड्यातला माल आहे आणि तुम्ही घोडेगावला आले मध्ये बी तरी माल भेटन तुम तुम्हाला. फोन नका करा करू, डायरेक्ट या लागलं तर घोडेगावला
आधीमध्ये आधी आधीमध्ये फोन जरी केला तरी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट घोडेगावमध्ये तुम्हाला माल भेटेल.
माल भेट- भेटन घोडेगाव.
तर चालेल मित्रांनो, अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल कोणाला तर अं, यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. लागवडीचे भेटता का?
लागवडीचे भेटते.
तपासून
तपासून अं, आल्या कधी मध्ये तो येतात बी.
आतापासून पण असते आधीमध्ये.
हा, आधी आधी
हां, पण म्हणजे लागवडीच्या भेटत असते.
लागवडीचे भेटत आहेत, बारीक वासरं भेटत आहेत.
हां, चालेल मित्रांनो, अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार राजेश भाई. नमस्कार राजेश भाई.
नमस्कार.
अं, कितीची खरेदी आली आज?
यांना तीन दिले आता.
तीन दिल्या का? नमस्कार काका, कुठून आले आपण?
धाराशिव.
धाराशिवरून आलेले आहे का? किती तीन का कालवडी घेतल्या का? काय किमतीची घेतल्या बरं?
याला पंधराच्या भावाने दिले आपण.
पंधराच्या भावने दिल्या. सांगायला किती सांगितले होते?
सांगायला वीसचा भाव सांगितला.
सांगायला वीसचा भाव सांगितला होता का? पंधराच्या भावने झालेले मित्रांनो, पाहू शकता या तीन कालवडींचे झालेले आहे मित्रांनो व्यवहार. किती महिने? नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार भाऊ. सांगाल सतरा हजार आहे.
सांगायला सतरा आहे आणि द्यायला दोन्ही पण का?
पंधराला. हा, दोन्ही पंधराला.
दोन्ही पंधराला. हो, साधारण किती महिन्याचे?
काय पाच पाच सहा सहा महिने.
पाच पाच सहा सहा महिन्याचे आहे का?
हा, सहा सहा महिने.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
हा, कवा फोन करा.
चालेल मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारचे घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. घरी पण भेटत असतं त्यांच्या हिसाबात आहे एकदम मित्रांनो.
लय हिशोबात येत.